दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथील जळीतग्रस्त कुटुंबाला MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्याकडून मदत देण्यात आली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव इथं राहणाऱ्या नरुटे कुटुंबियांच्या शेतातील राहत्या घरी अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण घर जळालं होतं. त्यात सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी रोख 35,000 रुपये, TV, fridge, ज्वारी, गहू, खतं, बियाणे, जनावरांचं खाद्य यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना या घटनेची माहिती मिळताच डोक्यावरचं छप्पर गमावलेल्या नरोटे कुटुंबाची भेट घेऊन त्यांना आर्थिक मदत केली. खऱ्या अर्थानं कुटुंबाला सावरण्यासाठी आधाराबरोबरच आर्थिक मदतीची गरज असल्याचं लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकी जपत महादेव कोगनुरे यांनी जळीतग्रस्त कुटुंबाला एक हात मदतीचा या धारणेतून आर्थिक मदत देऊन माणुसकीचा ओलावा टिकवण्याचं काम केलं. सोलापूर जिल्ह्यात कुठंही अशी घटना घडली तर तात्काळ मदत करणारे समाजसेवक म्हणून महादेव कोगनुरे यांची ओळख आहे. या प्रसंगी ग्रामविकास अधिकारी दयानंद पाटील, येळेगावचे सरपंच संजय लोणारे, कंदलगावचे ग्रामपंचायत सदस्य सहाय्यप्पा कांबळे, सहदेव राऊतराव, जळीतग्रस्त कुटुंबाचे प्रमुख बनसिद्ध नरोटे, सर्व कुटुंबीय आणि शेतकरी उपस्थित होते.
ते कसं काय जळलं काय कळलं नाही. अचानक 6 वाजता संध्याकाळी काल आग लागलेलं आहे. सगळं पूर्ण कुटुंबाचं कायच राहिलेलं नाही. समजा भांडे, कोंडे, कपाट, TV, fridge, समजा कपडे बिपडे कायच राहिलं नाही.
सिद्ध ओक्षिद्ध नरोटे यांचा काल सायंकाळी 6 वाजता आकस्मिक घराला आग लागून पूर्ण संसारोपयोगी वस्तू आणि भांडी, कोंडी, पैसे असे अनेक मुद्देमालासह जळीत खाक झालेले आहे. त्यामुळं दक्षिण सोलापूरचे एक आधारस्तंभ आणि गोरगरिबाचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे MK फाउंडेशनचे संस्थापक माननीय कोगनुरे साहेब यांनी तात्काळ त्या जळीतग्रस्तांची भेट घेऊन पाहणी करून आज त्यांना पुढील संसार उपयोगी अर्थसहाय्य केलेले आहे.